नमस्कार दोस्तों, आज मैं आपको दिखा रहा हूँ एक शाहपुर जो टेल है, शाहपुर तालुका है, उसमें एक 54 गुंठे का रेडी फार्म हाउस है जो मैं आपको दिखा रहा हूँ अभी, जिसका स्टार्टिंग अभी हो रहा है. ये अपना एक इंटरनल रोड है, दो रोड है, तो यहाँ से ये इंटरनल रोड से उन लोगों ने रास्ता एग्रीमेंट करके लिया है 4 गुंठे का. दोनों साइड ये देख सकते हो आप, दोनों साइड ये तार का फेंसिंग डाला हुआ है. बीच का ये 15 फीट का रास्ता उन लोगों ने अपने प्लॉट के लिए बना के लिया है. रेडी फार्म हाउस आहे आणि एक सुंदर असं लोकेशन आहे. यामध्ये हा आपण आता रस्ताच बघतोय, एक 100 फुटाचा रस्ता या इंटरनल रोड पासून बनवण्यात आलेला आहे. त्यानंतर जागेला संपूर्ण कंपाऊंड आहे. या जागेला दोन गेट आले ठेवलेले आहेत, एक इंटरनल रोड आणि तो डायरेक्ट ह्या कंपाऊंड पासून स्टार्ट होतोय, तर तो त्या गेट पर्यंत त्यांनी अटॅच केलेला आहे. हा प्लॉट ह्या इथनं स्टार्ट होतोय. संपूर्ण जागेला तारेचं कंपाऊंड केलेलं आहे. या ठिकाणी एक पीक लागवड करण्यात आलं होतं, ते आता काढून झालेलं आहे. ॲग्रिकल्चर लँड आहे, खूप सुंदर रिसेल प्रॉपर्टी, सिंगल ऑनर आहे. शहापूरमध्ये ही जागा येते. तसं किनवलीचं जे मार्केट आहे त्या मार्केटपासून 3 किलोमीटर अंतरावर हा प्लॉट आहे. अगदी सुंदर असं लोकेशन, पूर्ण जागा ही सपाट करून ठेवण्यात आलेली आहे. आपण बघू शकता पूर्ण जागा ही सपाट आहे. जागेमध्ये इलेक्ट्रिसिटी सुद्धा आलेली आहे आणि जागेत एक बोरवेल आहे. पूर्ण जागेला कंपाऊंड केलेलं आहे. आपण बघू शकतो या ठिकाणी जे आपलं एक फरसबीचं लागवड करण्यात आली होती, पूर्ण जागेला इथं का तुम्ही RCC compound केलेला आहे. इकडनं आपण बघू शकतो जागेचा जो लुक आहे, जागे पूर्ण टेबल प्लॉट आहे. सुंदर लोकेशनला ही जागा आहे. या जागेचं जे पेपर टायटल क्लिअर आहे, सिंगल ओनर जागा आहे आणि रिसेल असल्यामुळं पूर्ण प्रॉपर्टी क्लिअर आहे. ॲग्रिकल्चर लँड आहे. हिला जे किन्हवलीचं जे मार्केट आहे त्या मार्केटपासनं ही बघा तुम्ही जागा इथून बघू शकतो.
आपण बघतोय आजूबाजूला फार्म हाऊस देखील आलेले आहेत. हे बघा, पूर्ण भातशेती टाईप आणि याच्या साईडलाच एक पुढे बॅक साईडला ही मोठी 100 एकरमध्ये बिसलेरी कंपनी आहे. चांगलं मार्केट या ठिकाणी अवेलेबल आहे. त्यामुळे हे परचेससाठी ॲग्रिकल्चर लँड खूप सुंदर जागा आहे. आपण ही जागा 35 लाख रुपये निगोशिएबल बोलतायत लमसममध्ये. 54 गुंठ्याचे आपल्याला रिसॉर्ट असेल, पोल्ट्री फार्म, काऊ शेड असेल किंवा फार्म हाऊस असेल, सेकंड होमसाठी आपण याचा विचार करू शकतो. तर ही जागा आपल्याला पाहायची असेल तर आमच्या SAIDEVA REAL ESTATEचं जे चॅनल आहे त्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या नंबरवर आम्हाला संपर्क करा. आमचं या जागेवर तुम्ही व्हिजिट करू शकता आणि आपण इन्व्हेस्टमेंटचा विचार करत असाल तर या चांगला पर्याय आपल्यासाठी इथं उपलब्ध आहे. त्यामुळे आमच्याशी संपर्क करा व ही जागा व्हिजिट करा. धन्यवाद.